नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे श्री समर्थ स्थापित खडीचा मारुती शिंगणवाडी येथे. चला तुम्हाला आता मी मंदिर दाखवते, आज जाऊया. आलेलो आहोत. तर ह्याच मंदिराचे पुजारी म्हणजे बाबा आहेत, आपण त्यांच्यासोबत जरा गप्पा मारूया. तर बाबा, तुम्ही किती वर्षापासून इथे काम करतात, म्हणजे इथे आहात?
मी दहा पंधरा वर्षापासून इथं काम करतोय.
हा.
सोळाशे एकोणपन्नास साली रामदास खडीचा मारुती स्थापना केली. अकरा मारुतीपैकी शेवटचा मारुती खडीचा मारुती, बाल मारुती असं म्हणतात. इथनं अठरा किलोमीटर रामगड आहे. त्या रामगडला रामदास स्वामींना लोकले तिथे शिवाजी महाराजांची रामदास स्वामींची भेट खाली झाली. तिथनं रामदास स्वामी शिवाजी महाराज वर गेले. तिथं वर गेल्यावर शिवाजी महाराजांनी ताण लागली. तेव्हा शिवाजी महाराजांनी पाणी मागितलं. पाणी मागितलं रामदास स्वामी सोळाशे एकोणपन्नास साली पाणी उतरून जायचं. तर त्यावेळेला त्यांनी कोंबडी मारल्या. ती बारा महिने कोंबडी चालू आहे. दोन मारुती, दास मारुती, वीर मारुती आणि माझगावला एक आहे, माझगावमध्ये एक आहे, उमरजला आहे, मसूर, शापूर, वैभवगाव, मनपाटी, बत्तीसशिराळा, पारगाव असे अकरा मारुती अकरा मारुतीची स्थापना केलेली आहे. हे भरपूर श्रावणात भरपूर गर्दी इथे होती. पाहिजे तेवढी गर्दी होती. गाड्यात लावायला जागा नसती, आत जायला जागा नसती. छोटं मंदिर आहे पण बाल मारुती खूप चांगलं आहे.
आणि इथं वर किती लांब आहे इथून ते को- तुम्ही कोबडीचं मार
अकरा किलो.
अकरा किलोमीटर आहे.
अकरा किलोमीटर आहे का? हां हां हां.
आपण रामगडला गेलो होतो ना,
तिथून तिथे दिसते रामगड,
हां, रामगड गेलो.
रामगडला आम्ही जाऊन आलो,
रामगड, रामगड.
हां, रामगड. हां हां.
जाऊन आलो आम्ही.
हा, मग रामगड.
तुम्ही इथं कुठं खाली राहता का बाबा?
हा, स्मारकला मी राहतो. शिवाजी महाराजांची भेट झाली तिथे.
तिथे राहता का?
तिथे राहता का? ते कुठं आहे ते इथं?
ठीक आहे. ती फुलाचं झाड दिसते बघा, ते फुलाचं झाड दिसते तिथे.
हां हां हां.
तेव्हा तुम्हाला दिसते की ही फुलाचं झाड
तिथं आहे का?
हा, इथे खाली का?
तिथे तिथे स्मारक आहे.
हां हां
चला, बाबांनी खूप छान माहिती सांगितली आपल्याला. तर चला आपण तुम्हाला मी निसर्गाच्या आजू म्हणजे मंदिराच्या आजूबाजूचा तुम्हाला निसर्ग दाखवतो.
निसर्ग दाख.
बाबांनी आपल्याला खूप छान अशी माहिती सांगितलेलीच आहे, पण मी थोडे थोडक्यात माहिती तुम्हाला सांगते. शिंगणवाडीच्या मारुतीस खडीचा मारुती किंवा बालमारुती असे म्हणतात. सुमारे सहा फूट लांब रुंद असणाऱ्या गाभाऱ्यात साडेतीन फूट उंचीची मूर्ती आहे. मूर्ती उत्तराभिमुख असून डाव्या हातात ध्वजा आहे, तर उजवा हात उघडलेला आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा आल्हाददायक व पवित्र वातावरणाचा आहे. मंदिर उंचावर असून मंदिराला तांबडा रंग दिलेला आहे. मंदिर हे चाफळच्या परिसरातून कुठूनही दिसते. चाफळपासून हा मारुती थोड्या अंतरावर असल्यामुळे याला चाफळचा तिसरा मारुती असेही म्हणतात. चाफळच्या श्रीराम देवस्थानाकडून या मंदिराची पूजा केली जाते. चाफळच्या दोन मारुतींचे व श्रीरामाचे दर्शन घेतल्यावर या शिंगणवाडीच्या मारुतीचे दर्शन घेतल्याशिवाय भाविक परत जात नाहीत. रामगड हे समर्थांचे साधनेचे ठिकाण इथून जवळच आहे. मी तुम्हाला रामगड, आम्ही रामगडला गेलेलो, हा व्हिडिओ तुम्हाला मी टाकलेलाच आहे ब्लॉगमध्ये, तोही तुम्ही बघू शकता. बाजूला खूप सुंदर विविध प्रकारचे असे झाडे लावलेले आहेत. हे सीताफळीचं झाड बघा, खूप असं पाऊस पडल्यामुळे खूप हिरवगार झाडे झालेले आहेत आणि सीताफळीच्या झाडांना फळं सुद्धा आलेले आहेत. आणि हे बकुळीचं झाड, बकुळा ना, हे बकुळीचं झाड,
हम्म बकोळ.
गेंदा बघितलं आपण गेंदा.
कडुलिंब, जास्वंद, जास्वंद आहे ना,
जास्वंद नाही, कोणतं दुसरं झाड आहे
वेगळंच नाही ना, जास्वंद नाही, हे बघा हे
हे. हेच झाड आहे, रातराणी झाड आहे.
रात्रीच ते लांबून मला जास्वंद दिसते, जवळ आल्यावर कळालं.
हो, छान अशी झाड आहेत खूप मंदिरात. आणि सीताफळच्या झाडाला सीताफळ आले, सीताफळ पण आलेले आहेत, बघू शकताय तुम्ही.
छान आहे.
हे बघा सीताफळ.
काय बाळ, याला सीताफळ बोलतात.
अगस्त अगस्त्य म्हणतोय मला सीताफळ तोडायचं आहे.
कसले अक्कल नाही तोडायचं ते बाळ.
तोडायचं नाही बाळ ते, मोठं झाल्यानंतर खायचं असतं बाळ ते.
मोठं झालं का मग खायचं, आता नाही. ते बघा छोटं आधी बघ, हो इकडे बघा.
मंदिराच्या बॅक साईडला बघू शकताय तुम्ही, असा उंचचा उंच डोंगर आहे आणि इथं कोणी इथं घर बांध शेड बांधलेलं आहे. आणि हे बघा छोटे सीताफळ, काजल दाखवते तुम्हाला छोटे सीताफळ.
नाही पिलू, तोडायचं नसतं, तोडायचं नसतं बा. अजून तो बेबी आहे छोटासा
मंदिराच्या परिसरात बघा बघू शकता तुम्ही, ब्लॉक टाकलेले आहेत आणि साईडून कंपाऊंड केलेलं आहे.
बाळ, छोटासा बेबी.
खूप छान असं वातावरण आहे इथं. अगस्त्य काय बोल? हा बाळ, सीताफळ, सीताफळ, वा सीताफळ काढायचं तुला?
काय पिल्लू बाळ, डॅडाने आणले होते तुला, मी सांगितलं होतं ना हे काय.
सीताफळ.
हा सीताफळ.
बघा सीताफळ असे उठलेले आहेत, छान छान असे सीताफळ उठलेले आहेत. आणि रामफळचं पण झाड बघू शकता तुम्ही, रामफळी आलेलं आहे इथं.
कुठे रामफळ?
रामफळचं झाड आहे आहे इथं.
कुठे आहे राम? हा रामफळ,
हिरवगार असं सगळं वातावरण दिसतंय. हे बघा रामफळचं झाड,
रामफळ पण आलेले.
रामफळ नाही आले अजून, सीताफळ आहे.
हा ते सीताफळ आहे त्यात
काजलला वाटलं की रामफळ आले आहेत, पण हे सीताफळ झाड आहे.
जॉईंट झाले. ते दोन्ही झाडं जॉईंट झाले ना त्याच्यामुळे.
वाव सीताफळ. आणि हे बघा उंबराचं झाड आहे. असं उंबराच्या झाडाला असं पार केलेलं आहे, कट्टा बसण्या बसण्यासाठी असं मग छान असं आहे. काजल काय तर तुम्हाला नवीन सांगत आहे. काजल, काजल बोल, काय सांगायचं होतं तुला? काजल काय सांगायचं होतं?
हा
डोंगर दाखवायचं आहे का तुला?
हो,
दाखव. हां बघू
रामफळाला सीताफळ आले.
काय झालं काजल.
रामफळाला सीताफळ आले.
<laughs> ठीक आहे जाऊ दे, मिस्टेक होते तुझे. बॅक साईडला डोंगर बघू शकताय, किती मोठा डोंगर आहे.
आतू ते बघ ना,
आजूबाजूला काय मस्त हिरवगार असं झाडे आहेत.
ते बघ ना,
अरे मामा कुठे आहे? मामा इकडून आली. <laughs>
किती छान वाटतंय ना, एकदम शांत असं वाटतंय, खूप भारी वाटतंय.
अगदी दमला तू. हवा खूप सुटलेली आहे आणि त्यामध्ये अगस्त्य मस्ती करतोय मस्त. मम्मा आणि त्याची खेळ खेळणं चाललंय, पकडापकड खेळणं.
आम्ही ना जावळच्या कार्यक्रमाला गेलो होतो खरं तर, आणि येताना काय घरी जायचं होतं, सुट्टी पण होती संडे, मग त्यापेक्षा हे बोलले.
चल आपण आम्हाला तसं पण ब्लॉग काढायचाच होता इथे, पण अ, पहिला आम्ही सकाळी अ, जावळच्या कार्यक्रमाला जाऊन आलो आणि नंतर बोललो चल. आता आपण अ, मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. तुम्हाला मंदिराच्या बाहेरचं पण वातावरण मी दाखवते. इथे चारी बाजूला डोंगराने वेढलेलं आहे आणि पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. या साईडला तुम्ही बघू शकता सडा वाघापूर आहे. सडा वाघापूर म्हणजे पठार आहे आणि त्या पठारावर पवनचक्की आहे. खूप छान बघण्यासारखं आहे. इकडे हिरवगार झाडे आहे आणि त्या झाडांमध्ये गुलमोहरचे झाड आहे. खूप सुंदर असं बघण्यासारखं आहे.